चल ग सये वारुडाला वारुडाला वारुडाला, चल ग सये वारुडाला वारुडाला वारुडाला, नागोबाला पूजायाला पूजायाला पूजायाला, नागोबाला पूजायाला पूजायाला पूजायाला, दूध लाया वाहुत्याला वाहुत्याला वाहुत्याला, दूध लाया वाहुत्याला वाहुत्याला वाहुत्याला. भाऊ माझा पाठी राखा पाठी राखा पाठी राखा, भाऊ माझा पाठी राखा पाठी राखा पाठी राखा, मान त्याचा आज राखा आज राखा आज राखा, मान त्याचा आज राखा आज राखा आज राखा. चल ग सये वारुडाला वारुडाला वारुडाला, नागोबाला पूजायाला पूजायाला पूजायाला. पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी, पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी. भावाच्या बहिणी बाई आल्या भेटयासी बाई आल्या भेटयासी, भावाच्या बहिणी बाई आल्या भेटयासी बाई आल्या भेटयासी. पेटविल्या चुली बाई हंडी ठेवले पाणी बाई हंडी ठेवले पाणी, पेटविल्या चुली बाई हंडी ठेवले पाणी बाई हंडी ठेवले पाणी. विसवूनी नेले बाई वटणीच्या अंगणी बाई वळणीच्या अंगणी, विसवूनी नेले बाई वळणीच्या अंगणी बाई वळणीच्या अंगणी. एक घासी पाठ बाई एक घासी पोट, एक घासी पाट बाई एक घासी पोट. अहो अहो राधाबाई किती दाट तुमचे केस, अहो अहो राधाबाई किती दाट तुमचे केस बाई दाट तुमचे केस. नाऊन उठल्या बाई पैठणी नेसल्या, नाऊन उठल्या बाई पैठणी नेसल्या, पैठणी नेसून बाई जेवाया बसल्या बाई जेवाया बसल्या, पैठणी नेसूनी बाई जेवाया बसल्या बाई जेवाया बसल्या. आंबट आमसूल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर, आंबट आमसूल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर. वड्या कोथिंबीर भाजी झाली चवदार भाजी झाली चवदार. आंबट आमसूल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर. वड्या कोथिंबीर भाजी झाली चवदार भाजी झाली चवदार.
करंजा कापण्या बाई अनारसे मऊ बाई अनारसे मऊ. करंजा कापण्या बाई अनारसे मऊ बाई अनारसे मऊ. पुंडलिक बंधू आपण दोघी रे जेऊ, आपण दोघी रे जेऊ. पुंडलिक बंधू आपण दोघी रे जेऊ, आपण दोघी रे जेऊ. जेवून खाऊन बाई भरायांची ओटी बाई भरायांची ओटी. जेवून खाऊन ग भरायांची ओटी बाई भरायांची ओटी. ओल्या नारळाचा बाई प्रसाद वाटी बाई प्रसाद वाटी. ओल्या नारळाचा प्रसाद बाई वाटी, प्रसाद बाई वाटी. रथ गेला दारी बाई स्वामी आले घरी बाई स्वामी आले घरी. रथ गेला दारी बाई स्वामी आले घरी बाई स्वामी आले घरी. अहो अहो राधाबाई कधी आल्या तरी, अहो कधी आल्या तरी. अहो अहो राधाबाई कधी आल्या तरी, अहो कधी आल्या तरी. काय सांगू बाई माहेराच सुख बाई माहेराच सुख. काय सांगू बाई माहेराच सुख बाई माहेराच सुख. विसरून गेले मी ग प्रपंच दुःख बाई प्रपंच दुःख. पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी. पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी. भावाच्या बहिणी ह्या ग आल्या भेटियासी बाई आल्या भेटी.